नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, सीताफळाचा बाग बघण्यासाठी आलेलो आहे. आपण शेतकऱ्याचा परिचय करू.
मी शेतकरी आहे. माझं नाव आहे आदिनाथ काकासाहेब सहाणे. हे कंपनीकडून आम्हाला भेट देण्यासाठी आलेले आहे. आम्हाला बाग लावून 4 वर्ष झाले. त्यांना बाग आमचा भारी वाटला. आम्ही त्यांच्या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले आहे. फुलधारणा झाले वेळेस
तर बाग किती वर्षाचा तुमचा?
आमचा बाग लावून 4 वर्ष झालेले आहे.
4 वर्ष. आणि छाटणी कशी केली होती कधी?
छाटणी ही छोटा ज्यावेळेस लहान लहान झाड असते त्यावेळेस वर्षातून 2 वेळेस करावं लागते. आणि जसे 2-3 आता हे 4 वर्षात झालेलं आहे. 2 वर्षानंतर याला फळ लागायला सुरुवात होती, त्यावेळेस वर्षातून एकच वेळेस याची छाटणी करावं लागते.
एकच.
हां,
बरं, तुम्ही सेटिंगचं नियोजन कसं केलं?
सेटिंग याला फुलं आणि कळी लागतानाच एक फवारणी घ्यावं लागती. जशी की यावर्षी आम्ही तुमच्या कंपनीची ते घेतलेली आहे, तर
कोणतं प्रोडक्ट घेतलं तुम्ही फ्लावरिंग स्टेजला?
ते परफेक्ट आणि नेटिव्ह, हां गायत्रीचं परफेक्ट ते, आणि एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक, हे तिन्ही एकत्र करून आम्ही फवारणी केलेली आहे.
गायत्रीचं परफेक्ट आणि नेटिव्ह आणि एक कीटकनाशक.
आणि रिझल्ट दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त 20 ते 30% जास्त रिझल्ट आलेला आहे आम्हाला, आणि फळधारणा जास्त झालेली आहे.
त्याचा रिझल्ट कसा आला तुम्हाला? म्हणजे तुमचे फळधारणा कळीचं प्रमाण पण वाढलं असेल तुमचं.
हो, कळीचं प्रमाण आता मागच्या वर्षी आमच्या झाडाला प्रत्येकी 50 ते 60 फळं झाले होते, पकले होते. यावर्षी आता जास्त प्रमाणात 200 हा जवळपास 200 ते 300 कळी सध्या आहे.
म्हणजे तुमच्या कळीचं पण प्रमाण वाढलं.
हे हां, जवळपास 2-2 3-3 फळं एका फांदीला आता झालेले, अजून भरपूर लागतील.
एका झाडावरती 200 ते 300 कळी, म्हणजे तुमच्या कळ्या पण वाढल्या आणि त्याची कुठं गळ झालेली नाही.
आणि नाही गळ थांबवतं ते.
झाडाची क्वालिटी पण एकदम हिरवीगार आहे.
हो हो, झाली छोटे छोटे आपल्याला ज्यावेळेस फळं दिसतील त्यावेळेस आपल्याला कोणाच्या याच्यानुसार किंवा आपल्या नियोजनानुसार खताची टाकणी करावं लागते.
खताचं
2 ते 3 वेळेस खत टाकावं लागतं त्याला. फळधारणा होत असताना एक वेळेस फळं असे छोटे छोटे एवढ्याला झाले त्यावेळेस, आणि एक परिपक्व होताना 3 वेळेस.
3.
कोण
शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता त्यांनी जे सीताफळ बागेचं कसं नियोजन केलं, छाटणी कोणत्या स्टेजला करावी आणि फ्लावरिंग स्टेजला कोणतं प्रोडक्ट त्याच्यावरती फवारावं म्हणजे त्याचा चांगला रिझल्ट येईल. आणि छाटणी आणि सेटिंग हे दोन त्यामध्ये महत्त्वाचं असतं. त्यांचा बाग एकदम सेटिंग पण चांगली होत आहे, काळ्या पण भरपूर आहे आणि बागाची क्वालिटी पण एकदम भारी आहे. तुम्ही बघू शकता छाटणी पण एकदम चांगली केलेली आहे.
भरपूर कळ्या लागल्या बरं का.
कळ्याचं प्रमाण पण भरपूर आहे.
फळं नाही त्याला जास्त.